श्रीनिवास पवार हे अतिशय सुग्नी आणि मनमोळवा शब्द माझेही आणि त्यांचे अनेक वर्षांचे संबंध फार जवळचे नाही आहेत पण भेटल्यानंतर तो माणूस आत्मीयतेने जवळ येतो हे मी कायम बघितले मी त्यांचा व्हिडिओही ऐकला खरं तर दुःख वाटेल हे घर कारण नसताना बोलले ते बरोबर बोलले घरातला एखादा फोडायचा आणि घर बर्बाद करायचं ही जी पॉलिसी आहे ती पॉलिसी काही प्रमाणात बीजेपीची यशस्वी ठरली असं ते मत मांडतात आणि त्यांनी प्रामाणिकपणाने सांगितलं की शरद पवारांचे आमके उपकार आहेत मला माहित नाही काय उपकार आहेत पण ह्या घराला एक ठेवण्यासाठी पवारसाहेबांनी केलेले शर्थीचे प्रयत्न हे या yes. उभ्या बारामतीना माहिती आहे आणि बरा बारामतीच्या विकासामध्ये शरद पवारांचे योगदान हे तिथला लहान पोरगाही नाकारत नाही आणि ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरली त्याचाही श्रीनिवास पवारांनी उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की म्हातारा झाला म्हणून माणसाला घराच्या बाहेर काढत नाहीत आणि जे मी वारंवार सांगत होतो की शरद पवारांचं वय झालं म्हणून का तुम्ही घराच्या बाहेर काढा वा म्हणत कीर्तन करा म्हणा ते म्हणाले ना कीर्तन करा करायला सांगाल का त्यांना आपण आपल्या आजोबांना किंवा आपल्या घरातल्या वयस्कर माणसाची उमेद वाढवतो जगण्याची ईर्षा वाढवतो हे तर पार त्यांच्या मृत्यूचेच वाढवूक होते त्यामुळे अत्यंत दुःखाने मी सांगतो की जे काय होतंय आणि जे काय मी ऐकतोय जे काही त्यांच्या घरचे बोलतायत ह्याच्यातनं तरी महाराष्ट्राला कळेल की खरं काय आहे योगेंद्र बोलला श्रीनिवास दादा बोलले म्हणजे घरातच येणाऱ्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण सगळ्यांकडून हे अतिशय दुर्दैवी पवार कुटुंबांची एकता ही दिवाळीत दिसायची अनेक वेळा अनेक कार्यक्रमात दिसायची आणि सगळ्यांनाच सांभाळून घेणारे पवार साहेब दिसायचे आपल्या पत्रामध्ये जी भूमिका नावाचं पत्र लिहिलं त्याच्यात साधा उल्लेखही नाही पवारसाहेबांचा आणि त्यांनी लिहिलं की मी अपघाताने मला महाराष्ट्रात राजकारण द्यावं लागलं आणि त्यावेळेस महाराष्ट्राला माझ्यासारख्या युवकाची गरज होती त्याच काळात आलेले जयंत पाटील त्याच काळातले आर आर पाटील त्या काळात नव्वदच्या दशकामध्ये दे अनेक तरुण नेते आले ते कधीच असं म्हणाले नाहीत की स्वप्न पडलं होतं मला काही कळत नाही आणि खर तर त्यांच्या कानाला लागणारी जी लोक आहेत ना जे पाच हजार मध्ये आपल्याला स्वतःला विकतात त्यांच्यामुळे हा घोटाळा झाला आणि नाव घ्यायचं नाही उभ्या महाराष्ट्राला माहिती की त्यांच्या कानाला दोघ जण कोण लागायचे ज्यांचे आधीच बीजेपी बरोबर संबंध निर्माण झाले होते ते होते आमच्या पक्षात पण काम करायचे बीजेपीचं असे दोन जण आहेत होते नाही जवळची माणसं नाही ज्यांना सत्याची जाणीव आहे ज्यांना घरातलं सत्य माहिती आहे ज्यांना शरद पवार साहेबांचं सा घरातलं योगदान माहिती आहे आता आपण विकासावर नाही बोलत आहे आपण घरातल्या ऋणानुबंधाबद्दल बोलतोय ऋणानुबंधाचा दोरखंड कधीच तुटता कामा नये हे आपण बघायचं असतं हेनी तर ऋणानुबंधाच्या दोडकंडावर उभी तलवारच मारली असं नाही होत प्रत्येकाला आठवतात ते दिवस जेव्हा मी अडचणीत होते तेव्हा माझ्या मागे कोण उभं राहिलं किंवा जेव्हा मी दुःखात होतो तेव्हा माझ्या पाठीवरून हात कोणी फिरवला हो हे हात आणि तो आधार कधीच विसरायचा नसतो विसरला की कि तुम्ही किती कृतज्ञ आहात हे दिसतं आणि आज श्रीनिवास पवारांचं सहा मिनिटाच जे काही ते बोलले आहेत त्याच्यात फक्त कृतज्ञता दिसते कृतज्ञता दिसतच नाही की हा माणूस किती कृतज्ञ आहे हे सख्खा भाऊ बोलतोय ह्याच्यासारखं दुःख नाही ह्याच्यासारखं दुर्दैव नाही राजकारणात अनेक लोक पवारांना ह्या वयात सोडून गेले नाही नाही ते कोण सोडून शरद पवारांना कोण सोडून गेले याच्याविषयी आम्हाला एक यत्किंची ती चिंता नाही ते कशासाठी गेले कोणासाठी गेले का गेले त्यांचं किती वर्षापासूनच प्लॅनिंग होतं आम्हाला सगळं माहिती साहेबांनाही माहिती त्याच्याबद्दल काही देणं नाही राजकारणात सोडतात जातात येतात त्याच्याबद्दल कधीच दुःख बाजू नाही पण ज्या पद्धतीने अजित पवार साहेब साहेबांबद्दल बोलत होते ती पद्धतच नव्हती जाण आता घरी बसायला काय होत तुम्हाला अरे काय पद्धत आहे तुम्ही सरळ सांगू शकत होता की मी पवार साहेबांबद्दल काहीही बोलणार नाही पवार साहेबांबद्दल बोलायलाच पाहिजे हे तुम्हाला कोणी सांगितलेलं हा जो राग त्या घरामध्ये निर्माण झालाय ना तो ते सातत्याने पवार साहेबांबद्दल बोलत राहिले म्हणून निर्माण झालं की ज्या माणसाने पन्नास वर्ष हे घर बांधून ठेवलं अजून तर खरं तर खूप आतल्या गोष्टी ज्या पवार साहेबांनी यांच्या सगळ्यांसाठी केलेल्या आहेत पण हे जे काय झालं ते वाईट झालं आणि ज्यांनी कोणी हे घर फोडलं त्याने पाप केलंय असं माझं स्पष्ट मत आहे आज महाराष्ट्रामध्ये काय केलं आज महाराष्ट्राच्या जनतेला सत्य समजलं ना जेव्हा ते म्हणतात की आमच्यावर उपकार आहेत आमच्यावर म्हणून म्हणजे कोणावर म्हणजे शरद पवारांना किती यातना होत असतील मी नेहमी म्हणतो की पाण्यात पोहणाऱ्या माशाचे अश्रू कधी दिसत नाहीत शरद पवारांना काही हृदय नाही शरद पवारांना काही मन नाही शरद पवारांना काही भावना नाही स्टेजवरनं येताना जाताना त्यांची चालण्याची स्टाईल त्यांची अशी दुर्लक्ष करण्याची स्टाईल माणसाला इथे जखम होते एका सभेमध्ये ते एकटे उभे होते मागणं आदित्यदा निघून गेले शेवटी सुशील कुमार शिंदे हे त्यांचे जुने मित्र जवळ आले त्यांनी त्यांचा हात धरला आणि दोघं स्टेज खाली उतरले हे दृश्य बघताना माझ्यासारख्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं इतकं इतका द्वेष आणि ते बोलले ना मी जे बोलतो तेच की चार वेळा उपमुख्यमंत्री बनवलं तुम तुम्हाला पंचवीस वर्षात सातत्याने मंत्री बनवलं स्वतः श्रीनिवास पाटील बोलले मी तर बोलायचोच पण मी खोटं बोलत नव्हता श्रीनिवास पाटलांच्या श्रीनिवास पवारांच्या तोंडात नाही आता माझ्यावरती टीका करणारे ह्याचं उत्तर देतील काय हे दोन दोन चार चार पाच पाच पेड नोकर ठेवलेत ते पेड नोकर येतील का बाहेरून देतील उत्तर द्या म्हण आता उत्तर श्रीनिवास पवारांना म्हणा मला जे म्हणतात ते असं नाही होत आम्ही सत्य बोलत होतो आम्ही काहीही चुकीचं बोलत नव्हतं हे श्रीनिवास पवारांच्या जे काही बोलले आहेत त्याच्यात सिद्ध झालं महाराष्ट्राला सर्व माहिती देखील बोलले हे भाऊन मात्र घडीनेच काम केलेलं आहे बारामतीमध्ये लक्षात आता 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 श्रीनिवास पवार काय म्हणाले ते कळलं ना आपलं <coughs> सर चंद्रकांत पाटील म्हणतात की शरद पवारांनी होणार केला आणि त्या लोकांबरोबर सरकार बनवलं असा आरोप पवार साहेबांनी केला चंद्रकांत पाटलांना मला काय उत्तर आज सुप्रीम कोर्ट मध्ये दोन्ही गटाचा वर निर्णय येणार आहे त्याबद्दल काल एक निळ्या कपड्याची वया तुमच्या टी व्हीवर खूप वेळा दाखवली गेली तो निळा कपडा होता त्याच्यावर ना कुठला हे होता ना काय होता ना सिंबॉल होता तरी तुम्ही लोकांनी दाखवली मला कोणीही त्याच्यावर हत्ती किंवा त्याच्यावरती एखाद्या पक्षाचा सिंबॉल असला तर नक्की दाखवावं मी उभ्या समुदायाची माफी आंबेडकर कोणी मला समजवायला जाऊ नका जे पक्षाच्या कार्यालयात बसून जातीयवाद करत होते मागासवर्गीयांना दरवाज्याच्या बाहेर कर उभे करत होते त्या प्रफुल्ल कांबळेला विचारा त्याला कशी वागणूक मिळायची तेव्हा मला अक्कल शिकवायला जाऊ नका मी एवढंच सांगतो तुमच्या नेत्याचा एक निळा झेंडा हातात घेतलेला एक नोळी टोपी डोक्यावर घातलेली आणि एकदा तरी जय भीम म्हणतानाचा व्हिडिओ दाखवा बरं ते मी ते असावं लागतं म्हणून ज्या माणसाबरोबर ते झालं त्यानेच जाऊन पोलीस कंप्लेंट केली जातात की हे खोटं नाटं आमच्या जातीबद्दल पसरवतात त्यांच्यावरच अट्रॉसिटी दाखल करा म्हणून ह्याच्यात मला पडायचं नाही अट्रॉसिटी असा दाखल पण करू नयेत पण आमचे जे हुशार विचार विकणारे माणसं आहेत त्यांनी तरी समजून घ्यायला पाहिजे पाच हजार तीन वर्षाच्या बालकाने पाच हजार रुपये घेऊन स्वतःचे विचार विकले ते महाराष्ट्राला माहितीये त्यांनी तरी कमी समजून घ्यायला हो पाहिजे होत की आपण काय बोलतोय कशावर का बोलतोय बाकीच्या ब्राह्मण्यवादी माणसांबद्दल मला काय बोलायचं नाही त्यांना गणत्या धरत नाही आंबेडकर आंबेडकर देवेंद्र आवड अजितदादा कुठेही अशा प्रकारचे जेजीवि आणि कुठेही फिरताना दिसले नाही त्यामुळे आवडांना माफी मागण्याचं कोण म्हणाल आंबेडकर चळवळीतली लोक नाही आंबेडकर चळवळीतली लोक किंवा महाराष्ट्रातले तमाम ज्यांच्या तोंडात जयभीम आहे ते मला कधीच दोषी मानणार नाही मला माहिती आहे ना माझा काय संबंध आहे त्या समाजात त्यांना किती माझ्याबद्दल आहे हे मी सांगायला नको की यांना यांना ते विचारत पण नाहीत यांनी चलावं दलित वस्तीमध्ये आणि कुठल्या घरात कोणाला जेवायला बोलवतात ते बघावं एकदा अरे कधी दलित वस्तीत जेवायला गेलेत का कुठल्या तरी दलिताकडच दलित नाही म्हणजे कुठल्याही खालच्या समाजाच्या माणसाकडे यांनी कधी जेवण तरी घेतलंय का निवडणूक नाही जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड काल एका वरती दादांनी मुलाखत दिली तर त्यांना विचारलं तिळगुळ हा तुमच्या आता तिळगुळ दिला तर हा तिळगुळ कुठे पाठवाल म्हणजे किती माणसाच्या मनात असते एखादी गोष्ट ती म्हणाल ठाण्याला पाठवीन तर अवधूत गुप्ते होते ते प्रेक्षकांना विचारलं ठाण्याला म्हणजे काय म्हणाले जितेंद्र आव्हाड म्हणजे अवधत गुप्ते म्हणाले ते माझेही मित्र आहेत पण म्हणजे त्यांच्या डोक्यात मी किती फिट आहे फिट राजकारणात एक नेहमी वाक्य म्हटलं जातं यू कॅन लव्ह हिम यू कॅन हेट हिम बट यू कॅन्ट इग्नोर हेम तुम्ही त्याच्यावर प्रेम करू शकता त्याचा दुश्वास करू शकता पण तुम्ही त्याला विसरू शकत नाही तुम्ही त्याला इग्नोर करू शकत नाही हे दादांच्या बाबतीत करतंय आणि मला श्रीनिवास पवारांच्या तोंडोंडात जे आलं तेच मी बोलत होतो त्यामुळे महाराष्ट्राला कळलं जितेंद्र बोलत होता तेच पवार फॅमिली बोलते आता ह्याच्यापेक्षा मोठं काय असं आणि मला कधीही मी कोणाचाही सल्ला न घेता बनतो मी आत्ताशी तुमच्याशी बोलायला आलो तुम्ही मला फोन केलात मी सांगितलं पाच मिनिटात खाली आलो याचा अर्थ मी कोणालाही फोन केलेला नाही फोनवरती कोणाला विचारून मी कधीच टी व्हीवर ती मुला कधी देत नाही जसे इतर प्रवक्ते काय बोलू काय बोलू काय बोलू काय बोलू त्याचा माझा स्वभाव नाही साहेबांना विचारत पण नाही काय बोलायचं आणि साहेबांनी काय सांगितलं एका एका मोठ्या माणसाला माझ्याबद्दल ते जाहीर रीत्या सांगितलं ना की जितेंद्रला काय बोलायचं हे तुम्ही सांगायला जाऊ नका आणि जितेंद्र बोलतो ते पक्षाची भूमिका आहे अजून काय मोठं पाहिजे मला मला टार्गेट केलं आणि मला टार्गेट केल्याने मला काय फरक पडत नाही हो उभ्या का? आयुष्यात जो टार्गेटवर असतो ना तोच तीच मजा असते तीच मजा असते सर देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की मी पुन्हा येईल असं मी म्हणत होतो मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो आता घर फोडणं पक्ष फोडणं ह्याला जर स्वतःच्या नीतीचा भाग कोणी समजत असेल तर ते आला ठीक आहे पण मी फोडून आलो असं म्हणणं हे <coughs> योग्य नव्हतं हो त्याची दखल महाराष्ट्राने घेतली परिवार वादा संदर्भात देखील ते काल होते मात्र विषय असतो की पवार असतील नी हे बघा मी कालच सांगितलं कि सुप्रिया सुळे जेव्हा खासदार झाल्या तेव्हा त्यांचं वय काय एकदा तपासून घ्या जर पवार साहेबांनी ठरवलं असत तर त्या पंचवीसाव्या वर्षीच खासदार झाल्या असत्या पवार साहेबांनी त्यांच्या आधी त्या लोकसभेत राज्यसभेत असताना सूर्यकांता ताई पाटलांना मिनिस्टर केलं त्याच्यानंतर पी पी ए संगमा यांची मुलगी आगाता संगमाला मिनिस्टर केलं पण त्यांनी कुठलीही संधी कधीच सुप्रियाला प्राप्त करून दिली नाही एक बाप म्हणून त्यांना प्रेम जरूर आहे असावं मला पण माझ्या मुलीबद्दल प्रेम आहेच पण त्यांच्या दृष्टीने कार्यकर्ता म्हणजेच माझा तो माझ्या विचारांचा वारसदार आहे हे पवारसाहेबांचं वागण्यातून दिसत नाही तर मी आज तुमच्यासमोर बोलायला बसलोच बो नसतो कोण जितेंद्र आव्हाड साखर कारखाना आहे बँक नाही कुठली फायनान्शियल कॅपॅसिटी नाही शेती नाही काही नाही गाव नाही जात नाही एका अर्बन एरियामधनं आलेल्या माणसाला महाराष्ट्रभर पाठवतात ते कशासाठी पाठवतात त्यांना त्यांचं एकच म्हणणं आहे शेवटी तू शिल्लक राह शिल्लक राहतील ते विचार आणि ज्या माणसाने विचारांसाठी उभं घर फुटताना बघितलं पण विचार नाही बदलले त्याच्याबद्दल आता काय बोलाल तुम्ही म्हणजे एका रात्री इथन इथे जाणारी माणसं हे नीताना तो बोलच नाही कधी आंघोळीनंतर कपडे बदलतात तसे तुम्ही पक्ष बदलतात रात्री घातलेला सकाळी उठून बदलता तस बदलता रात्री त्यांच्या कार्यालयात सकाळी उठून त्यांच्या कार्यालयात येत बारा वर्ष मध्ये चंद्रकांत पाटला असं म्हणले की आम्हाला फक्त शरद पवार यांचा पराभव महत्वाचा आहे याचा अर्थ असा आहे का की शरद पवार शरद पवार हे बी वेग जे पीचे वैयक्तिक शत्रू आहेत त्यांना माहिती आहे मला आठवतं त्र्याण्णव साली गोपीनाथ मुंडेंनी उघड उघडलेली मोहीम ते शरद पवारांना व्यक्तिगत टार्गेट करत होते कारण का त्यांना दिसत होतं की इथे मतांचं एकत्रीकरण वेगवेगळ्या पक्षांचं एकत्रीकरण त्यांचे जे वेगवेगळे संबंध आहेत लोकांबरोबर त्याच्या बाहेर ती लोक जात नाहीत आणि त्यामुळे शरद पवार संपले तर महाराष्ट्र मोकळा होईल जातीयवादासाठी हो हे बी जे पीला नव्वद सालीच कळलं होतं आणि तेव्हापासून त्यांचे चालू आहे पण त्यांना आजपर्यंत यश आलं नव्हतं पण अजितदादांच्या रूपाने मोठा मासा त्यांच्या गळाला लागला मला आठवत की जेव्हा समृद्धी महामार्गाचं काम अनाऊन्स झालं आणि मुख्यमंत्र्यांनी तेव्हाचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिथे सांगितलं की आता हे काम एम एस एस आर डी सी कडे तेव्हा एम एस एस आर डी सी चे मंत्री होते एकनाथ शिंदे साहेब तेव्हा मी विधानसभेत ओरडलो होतो मोठा मासा गळाला लावला ते अंतिम आता सत्य झालं हे माझं वाक्य होत मोठा मासा गळाला लावला चंद्रकांत आता पाटले बारामती बजले म्हणजे शरद पवारला हरवण्यासाठी अलिप्वार सुरू घेतले त्यांना ते घरच उडवायचंय त्यांना ते ती घर संपवायचंय जसं त्यांना ठाकरेंचं घर संपवायचंय तसं त्यांना पवारांचं पण नामोनिशान मिटवायचंय महाराष्ट्र एवढा कृतज्ञ नाही महाराष्ट्राला शरद पवारांचे योगदान माहिती आहे महाराष्ट्राला बाळासाहेब ठाकरेंचं योगदान माहिती आहे मी त्यांच्यावर खूप वेळा टीका केली आहे लगेच बोलतील तू तर टीका करायचंस पण माझ्या टीकेने ते छोटे होत नाहीत त्यांचं कर्तृत्व अमान्य होत नाहीत वैचारिक मतभेद असूच शकतात आणि ते असायलाच हवे सक्षम सुदृढ लोक प्रगल्भ लोकशाहीमध्ये वैयक्तिक मतभेद कुठलाही स्थान नाही वैचारिक मतभेदाला स्थान आहे पण तुम्ही वैयक्तिक हल्ले करता माझ्यावर होणारे हल्ले प्रत्येक वैयक्तिक असतात माझ्या विचारांवर हल्ला करा बरे हिंमत असेल तर करा मी उघडपणाने भूमिका घेतो ना करा माझ्या विचारांवर हल्ला वैयक्तिक तुम्ही काही बोलत मी उत्तर देत नाही तुम्ही बघितलं पाच पाच सहा महिन्याबद्दल माझ्या माझ्या एवढं बोलतात मी एकतरी उत्तर देतो काय किंमतच नाही कशाला उत्तर द्यायचं हल हवाई काल्पनिक पवार पंचेचाळीस म्हणत होते आणि त्यात म्हणतात की महाराष्ट्रात गर्दी तो तो थे थे, कमी होते हे जर मला कळलं असतं तर मी आलो नसतो राहुल गांधी असं त्यांचं म्हणणं आहे ठाकरे गटाने राष्ट्रवादी कालपर्यंत तर पंचेचाळीस म्हणत होते चाळीस वर आले वा बरं झालं काल तर म्हणत होते पंचेचाळीस मिळतील तीन विरोधी पक्षांना मिळतील आज काय झालं पाच कमी झाले अचानक हा काय गुप्त रिपोर्ट दररोज बदलतो की काय राहुल गांधी यांची सभा झाली त्यावर उद्धव ठाकरे यांनी भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू अशी केली नाही त्यामुळे आता शिंदेंच्या मंत्र्यांकडनं किंवा भाजपकडनं उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका हिंदू कोण हे सर्टिफिकेट काय बीजेपी बीजेपीकडनं घ्यायचं काय या मंत्र्यांकडनं घ्यायचं हे स्वीकारणार हिंदू मुस्लिम देश मे हिंदुत्व नवे ते हिंदुत्व है कुटुंबक मानना सारे हिंदू या विदेशा शरद पवार ने पार्टी फंड को लेकर जो उनको रिलेशन है उसी देखा देख केजरीवाल ने भी किया है और सेलिंग ने भी किया किस तरीके से आप देखते हो सर मुझे कहानी है सर की जो गारिज वाला लेके आया था वो हिसाब ही दे पा रहे सर ऐसा है मेरे गरीबान में क्या है ये मेरे सिवाय कोई नहीं जानता है और मेरे गिरेबान का ये सब खोल के दिखाना और बोल देना देखो मेरे गिरेबान में क्या है इसके लिए शक्ति लगती है और ये शक्ति इधर लगती है साफ जब तुम्हारा दिल होता है तब तुम दुनिया को बता देते मेरे हाथ में देखो क्या है दिखा दिया आज पवार साहब ने दिखा दिया अरविंद केजरीवाल ने अब जितनी भी पॉलिटिकल पार्टी है बता दो सच क्या है सच क्यों छुपा रहे हो आप अगर राम को मानते हो तो वाल्मीकि की बात मानो रामायण लिखने के पहले वाल्मीकि ने क्या कहा था उसको भी मानो दूसरा सवाल ऐसा है कि जहां जीएसटी की रेट दी गई थी वही कंपनी के सबसे ज्यादा पेमेंट डी करेंट लिस्ट देखा ऐसा है के अंदर जीएसटी का नाम सामने नहीं, नहीं आया था वो लिस्टी और जीएसटी का भी नाम आ रहा था ऐसा है सब सच्चाई सामने आ गई सब सच्चाई सामने आ गई मैंने मेगा इंजीनियरिंग के बारे में कहा था इधर ही टनल बन रहा है ये बोरीवली के आसपास। उनको समृद्धि का काम दिया गया था जिधर जो ब्रिज गिर गया उसमें एक मजदूर मर गया वो मेगा इंजीनियरिंग का ही काम था मेगा इंजीनियरिंग को काम मिला और दूसरे दिन पैसा जाता है अंदर इसका मतलब क्या है मैं तो सुप्रीम कोर्ट से कहता हूं और कोई वकील से भी कहता हूं कि अगर सुप्रीम कोर्ट ने कहा है मैं नहीं बोल रहा हूं सुप्रीम कोर्ट ने कहा है कि ये जो पैसे का रेचे था जो बॉन्ड्स थे इलेक्ट्रल बॉन्ड्स ये अनकॉन्स्टिट्यूशनल थे असंविधानिक थे तो अगर ये असंविधानिक थे तो इसका मतलब जमा हुआ किया हुआ पैसा ये भ्रष्टाचार से आया था और भ्रष्टाचार से आया हुआ पैसा कानून जब्त किया जाता है कॉन्फिस्केट किया जाता है मैं तो कहूंगा सुप्रीम कोर्ट के आप ऑर्डर निकालो कि जितना भी पैसा आया सब कॉन्फिस्केट कर दो द होल फंड कम थ्रू इलेक्ट्रोल बॉन्ड्स एंड टेकन अवे बाई वेरियस पॉलिटिकल पार्टीज आई एम नॉट टेकिंग एनी बडीज नेम बट एवरी पॉलिटिकल पार्टी टेकन इलेक्ट्रल बॉन्ड्स एंड टेकन इन द कैश और टेकन इन देर आर थे एंड दो इंक्वा उनका टोटल टर्न ओवर है और वो साढ़े पांच सौ करोड़ रुपए जाके देते थे अंडर कवर कंपनी थी इसमें कोई बड़ी मछली घुसी होगी और इसीलिए उन्होंने कहा था इसमें गुप्तता रखी जाएगी हम किसको नहीं बताएंगे एस बी आई भी बोल रही थी हम किसको नहीं बताएंगे तुमको तो लोगों के तो लोगों के घर की मालूमत चाहिए रहती है उनके फोन टैप ये टैप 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 वो वो उसके पीछे आदमी जरा कभी वक्त मिले तो गडकरी जी से पूछिए कि तुम्हारे घर में कैमरा किसने लगाया था बहुत बातें बोल दी जाएगी तो चारे चारे सर,

आप रात को ऐसे आपने आपके आपके घर के ही लोगों ने बताया कि चेहरा झाक के कपड़े बदल के वो जाते थे इतनी जरूरत नहीं होती है राजनीति में राजनीति सीधे रस्ते से करो ना मुझे याद है उन्नीस में, में जब हमको कम सीट मिली शरद पवार जी वर्षा में बैठे थे तब मैं और भुजबल साहब अंदर गए और उनको कहा कि साहब अपने पास अपक्ष अपन गवर्नमेंट बना सकते तो शरद पवार जी ने जवाब दिया कि लोगों ने अपने खिलाफ मतदान किया है अपन अगर आज सरकार बता बनाएंगे तो लोगों को अच्छा नहीं लगेगा जो लोगों के दिल में है वो होने दो और तब जाके बीजेपी और इसकी पहली सरकार बनी ये शरद पवार है ये लोकशाही मूल्यों का पालन किया जाता है पार्टी तो उन्होंने भी तोड़ी है लेकिन सत्ता के लिए नहीं तोड़ी है वो सत्ता में थे तब उन्होंने पार्टी तोड़ी और तभी पार्टी तोड़ने का लॉ कानून में नहीं था और इधर तो बात सामने आई है ना पचास करोड़ फिर अभी एक एक आमदार को हजार हजार करोड़ उसके पीछे दस टक्का सब सामने आ रहा है ना करप्शन ही बेस है गवर्नमेंट का तो उस भ्रष्टाचार ही मूल है किसी गवर्नमेंट के फॉर्मेशन का भ्रष्टाचार पे ये सरकार खड़ी है तो क्या कहेंगे आप